नमस्कार मित्रांनो, 4 बटाटे घेतले, 2 कांदे घेतले आणि थोडीशी लसूण घेतली. अगदी साधी सोपी पण जबरदस्त भाजी बनवती आज. आता आहे ना बटाटे आपल्याला गोल गोल कापून घ्यायचे. कांदा सुद्धा आहे ना आपल्याला 4 हिश्श्यामध्ये कापायचे, जास्त बारीक कापायचा नाहीये. छान गोल गोल स्लाइस झालेले आहेत. 2 पाण्यामध्ये छान धुवून घेते अगोदर. तेल टाकते, तेल बऱ्यापैकी टाकणार आहे बरं का. लवंग, दालचिनी, काळी मिरी आणि एक हिरवी वेलची घेतली आहे. तेल छान तापलं कडकडून की टाकणार आहे. जिरं टाकते, चिली फ्लेक्स टाकते थोडे. आणि आता जे बटाटे घेतलेत ना ते टाकते. आता कांदा जो घेतलाय ना तो टाकते, लसूण टाकते आणि हलक्या हाताने आपल्याला हलवायचं. थोडी हळद टाकते, चवीनुसार मीठ टाकते, हिंग टाकते आणि आहे ना तेल सुद्धा छान कडकडून तापलेलं आहे. आता एक लाल मिरची घेतली आहे मी, ती टाकते. जास्त हलवायचं नाही, नाहीतर आहे की नाही त्या कतली केल्यात ना त्या सगळ्या तुटून जातील. पण हलक्या हाताने हलवायचे. थोडंसं हलवून घेते भाजी आणि मंद आचेवर झाकण लावून ठेवून देते. मधी मधी आहे ना आपल्याला भाजी हलवायची आहे.
बटाटे जास्त सुद्धा शिजून द्यायचे नाहीये. थोडीशी कोथिंबीर टाकते आणि परत एकदा भाजी हलवून घेते. परत झाकण लावून ठेवून देते. मिरची घेतली आणि मिरची अगदी बारीक कापतीये. मी मिरची अगदी बारीक कापून घेतले कारण आपण तिखट खाणारी लोक आहोत. वरून मिरची टाकते आणि हलक्या हाताने आहे ना ती भाजी हलवून घेते. बटाटे आपले शिजलेले आहेत. थोडीशी कसुरी मेथी टाकते वरून. आपली भाजी तयार झालेली आहे. भाजी तयार झालेली आहे, काढून घेते. मित्रांनो, ही साधी सोपी बटाट्याची भाजी ही recipe तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.